नमस्कार मंडळी, आज आपण इथे सुरमई फ्राय करणार आहोत. यासाठी मी मार्केटमधून फ्रेश फ्रेश सुरमई आणलेली आहे. इथे मी 5 पीस सुरमईचे घेतलेले आहे. आता सुरमईला मी इथे मालवणी मसाला, हळद व चवीप्रमाणे मीठ व्यवस्थितरित्या लावून घेतलेले आहे. बघा, असे लावून घ्यायचं आहे. सुरमई तळण्यासाठी ते पीठ तयार करत आहे. याच्यासाठी मी बारीक 2 चमचे बारीक रवा, ज्वारीचं पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि लाल तिखटही घेतलं आहे. हे सगळं मिक्स केल्यावरती प्रत्येक सुरमईचे पीस या प्रकारे कोट करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थितरित्या हे सुरमईचे पीस कोट करून घ्यायचं आहे, जेणेकरून सुरमईला टेस्ट खूप छान येते. आता आपण पॅनवरती थोडंसं लसूण तडतडणार आहे. त्या प्रत्येक लसणावरती सुरमईचे पीस या प्रकारे ठेवणार आहोत, जेणेकरून लसणाचा फ्लेवर त्या सुरमईमध्ये उतरेल. आणि ही सुरमई एका साईडने 5 मिनटं तळून द्यायची आहे. 5 मिनटानंतर आपल्याला ही पलटी करायची आहे. एका साईडने व्यवस्थितरित्या तळल्यानंतर दुसऱ्या साईडने व्यवस्थितरित्या आपल्याला 5 मिनटं तळून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर सुरेख गोल्डन गोल्डन असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपली ही सुरमई फ्राय झालेली आहे. सुरमई ही खूप लसणावरची खूप छान आणि टेस्टी लागते. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा.